बुद्रुक सुटाळा बुद्रुक असे कसे देत नाही? असे कसे देत नाही?
ग्रामपंचायतमधील त्या भ्रष्टाचाराविरोधात सुटाळा बुद्रुक ग्रामस्थ आक्रमक. पंचायत समितीसमोर काळे झेंडे दाखवून निषेध. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुक्यातील सुटाळा बुद्रुक ग्रामपंचायतीमध्ये झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करण्याच्या मागणीसाठी आज ग्रामस्थांनी पंचायत समितीसमोर आक्रमक पवित्रा घेत निदर्शने केली. गटविकास अधिकारी चंदनसिंह राजपूत उपस्थित नसल्याने संतप्त ग्रामस्थांनी काळे झेंडे दाखवून प्रशासनाचा तीव्र निषेध केला. सव्वीस जानेवारी रोजी आयोजित करण्यात आलेले ग्रामसभेत ग्रामस्थांनी सरपंच आणि ग्रामसेवक व सदस्यांना विकास कामांच्या खर्चाबाबत जाब विचारला होता. मात्र अधिकाऱ्यांनी समाधानकारक उत्तरे न देता सभा अर्ध्यावरच सोडून पळ काढला. या प्रकारामुळे ग्रामस्थांमध्ये संतापाची लाट उसळली होती. त्यानंतर ग्रामपंचायतसमोर डफडे बजाव आंदोलनही करण्यात आले होते. आंदोलक ग्रामस्थांनी गटविकास अधिकारी आणि ग्रामपंचायत प्रशासन यांच्या टक्केवारीचे साटीलोटे असल्याचा खळबळजनक आरोप केला आहे.
त्यासाठी आंदोलन केलं ते काय सांगा?
अ, तर आमच्या गावात जो संभाव्य भ्रष्टाचार झाला त्यासाठी आम्ही पंचायत समिती यांच्याकडे चौकशा मागण्यासाठी इथं आलो होतो. आम्ही दोन दिवसापूर्वी निवेदन दिलं का बाबा आम्ही इथं येणार आहे, अशा प्रकारचं आंदोलन करणार आहे. तर इथं पंचायत समिती बीडीओ हजर नाहीत. निवेदन दिल्यानंतर त्यांची जबाबदारी होती का इथं हजर राहणे, तेही हजर नाही. तर आमच्या मुख्य मागण्या आहेत की आमच्या गावात नदीपात्रात जे अवैध भिंतीचं बांधकाम झालं त्यामुळे आमचे दलित वस्तीचे बांधव उद्या त्यांच्या जीविता जीवितात हानी होऊ शकते. आमचं अस्मितेचं महादेव मंदिर हे या पुरात वाहून जाऊ शकते. या प्रकारच्या सखोल चौकशा लावल्या पाहिजे, त्या अवैध भिंतीचं बांधकाम तोडण्यात आलं पाहिजे. अशा प्रकारच्या आणि मिरी पंचायतवर झालेला संपूर्ण भ्रष्टाचार उघडकीस आणण्यासाठी पंचायत समिती बीडीओ यांनी लवकरात लवकर चौकशा लावाव्या, ही आमची मागणी आहे.
आज काय आंदोलन केलं तुम्ही?
आज आम्ही इथं काळे काळे झेंडे दाखवून झालेला भ्रष्टाचाराचा निषेध दाखवलेला आहे. आमच्याशी लोकप्रतिनिधी आणि आमचा प्रशासक म्हणून जे वागणूक झाली त्याचा निषेध केलेला आहे.